एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
ॲथलेटिक्समध्ये पाटील दांपत्य ठरले विजेते. नाशिक येथे पार पडलेल्या स्पर्धेत पत्नीने मिळवले सुवर्णपदक तर पतीने मिळवले कांस्य पदक. नाशिक येथे पार पडलेल्या 44व्या Maharashtra Masters Inter District Athletic Championship स्पर्धेमध्ये बुलढाणा येथील पाटील दाम्पत्याने घवघवीत यश प्राप्त केले आहे. महाराष्ट्र मास्टर्स ॲथलेटिक्स असोसिएशनच्या वतीने 29, 30 व 31 डिसेंबर रोजी नाशिक येथील मीनाताई ठाकरे स्टेडियममध्ये या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत बुलढाणा येथील आकांक्षा कम्प्युटरचे संचालक रवी पाटील यांच्या सौभाग्यवती आशा पाटील यांनी 50 वर्षावरील वयोगटात 5000 मीटर चालण्याच्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावीत सुवर्णपदक पटकावले आहे. तर रवी पाटील यांनी 10 किलोमीटर धावण्याच्या शर्यतीत कांस्य पदक प्राप्त केले आहे. स्पर्धेनंतर मान्यवरांच्या हस्ते पाटील दाम्पत्यांना पदक व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.